नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सुट्टीच्या दिवशी उठायला उशीर हे सगळ्यांना होतोच. मग अशा वेळेस नाश्ता करायचा की दुपारचं जेवण बनवायचं हेच आपल्याला सुचत नाही. अशा दोन्ही वेळी आपण जे जेवण बनवून खाऊ शकतो ते म्हणजे आहे आलू पराठा, जे की एकदम पौष्टिक पण आहे आणि ते नाश्ता म्हणून पण आपण करू शकतो आणि दुपारच्या जेवणामध्ये पण ते घेऊ शकतो. तर मग चला रेसिपीला सुरुवात करू. येथे कुकरमध्ये 1 किलो बटाटे हे 1 तांब्या पाणी घालून मी उकडायला ठेवणार आहे आणि हे कुकरचे आपल्याला चांगलेच 4-5 असे शिट्ट्या इथं घ्यायचं आहे. आता जोपर्यंत बटाटे शिजत आहेत तोपर्यंत इथं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ हे घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ म्हणजे किंचित अर्धा टीस्पून एवढं मीठ घातलेली आहे. आता पीठ भिजवण्यासाठी हे जवळपास हे अर्धा किलो एवढं पीठ आहे आणि ते भिजवण्यासाठी मी इथं थोडं थोडं पाणी घालून पीठ हे मळून घेणार आहे. कधी पण पीठ मळवताना आपण एकदाच पाणी हे घालायचं नसतं आहे, हळूहळू आणि थोडं थोडं करत आपल्याला पिठामध्ये पाणी घालून हे सगळंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि पीठ हे थोडं सैलवरच आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता मला हे पीठ मळायला 10 मिनिट लागलेले आहेत आणि ते मी एकदम सैलसर असं भिजवलेलं आहे आणि ते परत झाकून हे ठेवलेलं आहे. आता जोपर्यंत पीठ भिजवायचं झालं तोपर्यंत बटाटा पण उकडून झालेला आहे. आता कुकरमधलं मी पाणी टाकून एक प्लेटमध्ये सगळे बटाटे हे सोलण्यासाठी घेतलेली आहे आणि थोडंसं थंड झाल्यावर सगळेच बटाटे मी इथं सोलून घेतलेली आहे. आता बटाटा सगळे सोलणं झाल्यावर इथं स्मॅशरच्या साहाय्यानं मी हे सगळेच बटाटे मऊ करत आहे. पाहिजे तर तुम्ही खिसणीने पण हे सगळे बटाटे खिसू शकता, पण इथं मी स्मॅशरच्या साहाय्यानं सगळे बटाटे हे मऊ करत आहे. आता सगळेच बटाटे इथं पहा व्यवस्थित असे मऊ झालेले आहेत. आता सारणसाठी आपल्याला 3 कांदे जे की बारीक कट करून आणि 10-12 हिरवे मिरच्या, तसंच 2 चमचे उडदाची डाळ, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर असं घ्यायचं आहे. जर लहान पोरं खाणार असेल तर मिरची न घातलं तरी पण चालेल. आता हिरवं मिरची आपल्याला इथं वाटून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये मी सगळेच मिरच्या हे घालत आहे. आता मिरची खूपच लांब असल्यानं मी एकातून 2 करून मिक्सरच्या जारमध्ये घालत आहे आणि त्याचप्रमाणे हे मीठ पण मी मिक्सरच्या जारमध्येच घालत आहे आणि हे सगळं मी मोठं मोठं असं वाटून घेतलेली आहे. आता कढईमध्ये मी 2 पळी तेल हे घातलेली आहे. 2 पळी तेल घालून त्याच्यामध्ये 1 चमचा जे की ह्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी दोन्ही हे मिक्स करून ठेवलेली आहेत ते मी हे तेलामध्ये घालत आहे. आता जिरे मोहरे जेव्हा तडतडतात ते लाल होतात तेव्हाच आपल्याला इथं कांदा घालायचा आहे. मग प्लेटमधलं मी सगळंच कांदा या कढईमध्ये घालते आणि ते मी हळूहळू सावकाश हे परतून घेत आहे. ह्यावेळेस गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवरच ठेवायचं आहे आणि कांदा लाल होईपर्यंत आपल्याला परततच राहायचं आहे. आता इथं कांदा लाल झालेला दिसतो. आता लाल झाल्यानंतर ह्याच्यात जे वाटून ठेवलेली हिरवी मिरची होती ते सगळं आपल्याला ह्या कढईमध्ये घालायचं आहे आणि हिरवी मिरची परत आपल्याला घालून 2 मिनिटांपर्यंत परतायचं आहे, जेणेकरून सगळं मिरचीचा ठसका हे निघून जाईल. आणि जेव्हा 2 मिनिटपर्यंत आपण हे याला परतून घेतो नंतर याच्यामध्ये हळद घालायचं आहे आणि हळद घातल्यावर पण 1 मिनिटापर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हळदीचं पण वास हे निघून जाईल. आता हे सगळं परतणं झाल्यानंतर प्लेटमध्ये असलेले सगळेच बटाटे मी कढईमध्ये घालत आहे आणि सावकाश आणि व्यवस्थित असं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता बटाट्याचं सारण परतून घेण्याचं कारण की मी उकडताना त्याच्यामध्ये पाणी घातले आहे, मग ते बटाटा हे पाणी थोडं सोकलेलं राहतं आहे. सारण हे पाण्याचं पिचपिच होऊ नये म्हणून हे सगळं मी परतून घेत आहे. आता परतणं झाल्यानंतर याच्यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर आणि छोटंसं अर्धं लिंबू त्याचा रस हे कढईमध्ये म्हणजेच सारणामध्ये सगळं घालून परत एकदा व्यवस्थित असं परतणार आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता मी कोथिंबीर आणि लिंबूचा रस घालून सारण हे परत परततच आहे. आता सारण हे आपल्याला पूर्णपणे मऊ असं पाहिजे, जेणेकरून कुठेही बटाटा राहता कामा नये. त्याच्यासाठी मी व्यवस्थित हे सारण हे परतून घेत आहे आणि ह्या परतताना चमच्याच्या साहाय्यानं सगळं दाबून दाबून असं व्यवस्थित असं परतत आहे, जेणेकरून सारण हे मऊसूत असं व्हावं. आता परोठा लाटण्यासाठी मी इथं गव्हाच्या पिठाचा छोटा उंडा असं घेतलेला आहे आणि मग ते कोरड्या पिठामध्ये आपल्याला डीप करून सगळीकडून गोल गोल असं हातानंच हातावर छोटी चपाती असं करून घ्यायचं आहे. आणि जेवढा उंडा घेतलं होतो त्याच्यापेक्षा किंचित जास्त असं हे सारण घ्यायचं आहे आणि सारण घेऊन हे चपातीवर ठेवून सगळीकडून पोटली असं आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे. जसं आपण मोमोज करतो त्याचप्रमाणे उंडा हे बांधून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा पीठ असलेलं काढून ठेवायचं आहे. आता मी ह्या उंड्याला किंचित असं हातानंच प्रेस करते आणि थोडंसं वाळल्या पिठामध्ये घालून हातानंच मी हे तळहातावरच थापवत आहे, जेणेकरून परोठा हे किंचित मोठा पण हे झालेला आहे. आता लाटण्याला थोडंसं वाळलं पीठ लावूनच ह्या उंड्याला मी हळूवारपणे असं लाटत आहे. आता परोठा करताना नेहमी सावकाश आणि हळू हातानं आपल्याला हे लाटायला पाहिजे. जोर लावून जर आपण लाटलं तर परोठा हे नक्कीच फाटेल. आता आपल्याला पाहिजे तेवढ्या जाडीचा आपल्याला परोठा इथं लाटून घ्यायचा आहे. आता हलक्या हातानं मी हे परोठा लाटून घेतलेला आहे. आता परोठा लाटणं झाल्यानंतर मी याच्यावर तेल लावत आहे. पाहिजे तर तुम्ही इथं तूप पण वापरू शकता.
पण मी इथं तेलाचाच वापर करणार आहे. आता परोठा हे शेकण्यासाठी मी तव्यावर घातलेली आहे. परोठा तव्यावर घातल्यानंतर चारी बाजूनं पण तेल सोडायचं आहे आणि परोठ्याच्या मध्ये पण आपल्याला भरपूर असं तेल लावायचं आहे. आता इथं तेच करते. परोठ्याला मी व्यवस्थित तेल लावणं झाल्यावर त्याचे काठा मी अलगद कडचीनंच असं हे उचलून धरते आहे आणि मग नंतर ह्याला पलटले आहे. आता परोठा पलटल्यानंतर पण त्याला आपल्याला तेल लावायचं आहे आणि तेल लावून परत एकदा मी ते पलटणार आहे. आता गॅस हे मीडियमवरच ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला परोठे हे शेकायचे आहेत. आता इथं आपण पाहू शकता हळूहळू करत परोठा हे फुगत चाललेला आहे. एकदम टम असा हा परोठा फुगून हे तयार झालेला आहे. मग काय मंडळी, जिथं वाफ चालली आहे असं आपल्याला वाटतंय त्या साईडला किंचित उलथनं असं धरून ठेवायचं आणि परोठा बारीक गॅसवरच आलटीपलटी करत राहायचं जोपर्यंत की आपल्याला पाहिजे तसा कलर येणार नाही. आणि हां बरं का, एकदम व्यवस्थित असं बारीक गॅसवरच शेकून घ्यायचं आणि एकदम मस्त असं लालसर कलर आलं की मग प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. आता इथं मी आलटीपलटी करत परोठा हे शेकत आहे आणि तुम्ही इथं पाहू शकता परोठ्याचा कलर हे एकदम मस्त असा झालेला आहे. परोठा हे आता शेकायचं इथं झालेलं आहे. आता पहिला परोठा झाला. आता दुसरा परोठा पण मी पहिल्या परोठ्यासारखंच सारण घेऊन भरून लाटलेला आहे आणि तो पण आता मी शेकायला घेतलेला आहे. बटाट्याचं सारण हे एकदम मऊ असं केल्यानंतर अजिबात तुमचा परोठा हे फाटणार नाही आहे आणि हलक्या हातानं संपूर्ण पराठा हे लाटून घ्यायचा आहे. आता इथं मी परत पराठा हे पलटलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मीडियम गॅसवरच पराठा हे कसं टंब असं फुगत चाललेलं आहे. जिथं हवा चालली असं आपल्याला वाटतंय तिथं किंचित उलथनं धरून ठेवा, परोठा आपणच फुगून येईल. आता मी परोठा परत पलटतीये आणि परत तुम्ही इथं पाहू शकता एकदम मस्त असं टम फुगलेला हा आलू पराठा तयार आहे. आता अशाच पद्धतीनं आपल्याला सगळेच परोठे हे करून घ्यायचं आहे आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडतील असे हे आलू पराठ्याची चव असते. आणि पहा मंडळी, इथं दुसरा परोठा पण हे माझं तयार झालेलं आहे. आता एक प्लेटमध्ये मी दोन्ही परोठे हे काढून घेत आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्याचा कलर किती मस्त असा आलेला आहे. आणि परोठे तर तयार झालेलेच आहेत, त्याच्यावर पाहिजे तेवढं तूप आपण इथं घालू शकता. परोठ्याला तूप लावायला अजिबात कंजूसी करायचं नाही. मग काय मंडळी, कशासोबत खाणार हा परोठा?
इथं मी परोठा हे तुकडा केला आहे, ते तुपामध्ये डीप केलेला आहे आणि सॉस लावून हे खात आहे. मग येताना मंडळी परोठा खायला. आता इथं परोठा मी पूर्णपणे उकलून दाखवते. तुम्ही इकडं पाहू शकता, परोठ्यामध्ये जे मी सारण भरले आहे ते चारी दिशेनं म्हणजे सगळीकडंच काठापर्यंत हे आलेलं आहे आणि परोठा खाण्यास पण एकदम भारीच असं झालेलं आहे. मग काय मंडळी, रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.